मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग चौथा. मागील भागात वीणाताई शांत झाल्या तसं दादांनी विलासरावांकडे मोर्चा वळवला. पाटील, माझ्या प्रश्नाचा उत्तर दिला नाही आता पुढे. पाटील, कसला एवढा विचार करतोय? हाच ना की मी तुझ्यावर किंवा खुशीवर दया दाखवून हे लग्न जुळवायचा प्रयत्न करतोय, किंवा आजच्या परिस्थितीला थोडाफार मी जबाबदार असल्यामुळे त्याचीही भरपाई करतोय? दादासाहेब एवढं स्पष्ट बोलत होते की विलासराव चकित होऊन त्यांना पाहतच राहिले. असा काय पाहतोयस तू? आज नाही ओळखत आम्ही. राजकारणात राहून माणसांची नस नस वळखायला शिकलोय आम्ही. त्यामुळे आत्ता तू काय विचार करतोय हे आलं आमच्या लक्षात. खोटं नाही बोलणार साहेब. एक क्षण त्याचाच विचार चालू होता मनात. साहेब अहो, कुठे तुम्ही कुठे आम्ही. कसा ताळमेळ जुळायचा? लोक काय म्हणतील? छोटे मालक काय विचार करतील? माई साहेब त्या काय म्हणतील? नको नको साहेब, मला तर विचार करूनच दडपायला होतंय. आपण काही दुसरा उपाय शोधू. उगाच छोट्या मालकांचं आयुष्य असं पणाला लावून त्यांची पण फरफाट नाही करायची आम्हाला. आज समाजात एवढा मान आहे तुमचा, माझ्यामुळे त्याला कुठे धक्का नको लागायला. विलासराव हात जोडून म्हणत होते. दादांनी क्षणभर त्यांना पाहिलं आणि हलकं स्मित केलं. पाटील, तुमच्या माईसाहेब आणि छोटे मालक या सगळ्यांना तयार आहेत असं तुम्हाला कळलं तर? तरी पण हाच निर्णय असेल तुझा? दादा मागे सोफ्यावर टेकत बसत हाताची घडी घालून त्यांना पाहत म्हणाले. काय म्हणजे काय म्हणायचं काय साहेब तुम्हाला? छोटे मालक आणि माईसाहेब यांची काहीच हरकत नाही याला? विलासराव पूर्ण गोंधळून एकदा वीणाताईंकडे पाहत दादांना चकित होऊन म्हणाले. हो, बरोबर ऐकलास तू. त्या दोघांची संमती आहे याला. अरे हा, लग्न जुळवायचा विचार जरी माझा असला तरी त्या दोघांच्या संमतीशिवाय मी पुढे गेलो नसतो. त्यांना याबद्दल सगळी कल्पना दिली मी. दोघंही तयार आहेत. तुमची माई तर खूपच खुश आहे तिच्या इंद्राचा लग्न होणार म्हणून. आता तर नाही ना कोणती शंका? आणि कोणी सांगितलं आपलं ताळमेळ जमायचं नाही? अरे दोन दोन लक्ष्मी आहेत तुझ्या घरात. तुझ्यासारख्या धनवान जुळव जुळवतोय मी. पाटील, अरे कोणतेच उपकार करत नाहीये मी तुझ्यावर आणि नाही कसली दया दाखवतोय. एका बापाचं दुःख हलकं करतोय फक्त बस. कारण आपल्याच डोळ्यादेखत स्वतःच्या पोरीच्या आयुष्याची होणारी नुकसान मी अनुभवली आहे. ती कुणाच्याच वाटेला येऊ नये हीच इच्छा आहे. म्हणून हे लग्न जुळवायचा प्रयत्न करतोय मी. दादा आपल्याच विचारात हरवून बोलत होते. साहेब, अहो मला समजतंय सगळं, पण मला नाही वाटत खुशी तयार होईल या सगळ्याला. तिला नाही पटणार हे सगळं. आणि आज जे काही घडलं त्यानंतर पुन्हा एकदा तिला या सगळ्यासाठी तयार करायची हिंमत आता माझ्यात नाही. मला समजते पाटील, तुला काय म्हणायचं ते. तिची मानसिक अवस्था पाहता हे साहजिकच आहे म्हणा. लगेच तिने या सगळ्यांचं सांगणं तसं अवघडच आहे. बघू, तिचीही समजूत काढू आपण. पण तुझी आणि वहिनीची तर काही हरकत नाही ना या लग्नाला? दादा दोघांना पाहत विचारत होते. साहेब, हे विचारून मला लाजवताय तुम्ही. मला आता काय वाटतंय हे शब्दात नाही सांगता येणार तुम्हाला. खूपच आधार मिळाला तुमच्या शब्दांनी बघा आज. खरंच एखाद्या मोठ्या भावाचा हात डोक्यावर असल्यासारखा वाटला. अहो, तुमच्या घरात पोरगी जाणार म्हणजे शंकेला काही जागा नाही हे जाणतो आम्ही. माझ्यापेक्षा जास्त काळजी घ्याल तुम्ही खुशीची याची खात्री आहे मला. खुशी तयार असेल तर आमची काहीच हरकत नाही. म्हणतच विलासरावांनी एक नजर वीणाताईंना पाहिलं. त्यांनीही नजरेने संमती दर्शवली. पण खुशीसोबत बोलणार कोण? आधीच ती लग्नाला तयार नव्हती. फक्त माझ्या शब्दाखातीर तिने होकार दिला होता. आता पुन्हा तिला? अहो, मी बोलतो खुशीसोबत. वीणाताई विलासरावांना मध्ये थांबवत म्हणाल्या. हो, तूच बोल. माझ्याने तर शक्य नाही होणार तिच्यासमोर येणे. तिच्या नजरेला नजर मिळवायला पण मन धजावत नाही माझं. तूच बोल. पण वीणा, मी आधीच सांगतोय, कोणत्याच प्रकारचा दबाव आणून तिला तयार करायचं नाही. तिला तिचा निर्णय घेऊ दे. विलासराव थोडं ठामपणे म्हणाले तसं दादांनी पण त्यांना दुजोरा दिला. तुम्ही म्हणाल तसंच होईल. येते मी तिच्याशी बोलून. वीणाताई दोघांना पाहत आपल्या जागेवरून उठत म्हणाल्या आणि रूममधून बाहेर पडल्या. बाहेर येऊन खुशीच्या रूमकडे निघाल्या तशी चालता चालता नजर खुर्चीत बसलेल्या करणवर गेली, जो फोनवर बोलण्यास व्यस्त होता. नजर त्याच्यावरच स्थिरावत चालता चालता त्या करणला निहाळू लागल्या. दादांची दुसरी छबी असल्यासारखा दिसत होता तो. एक एक करत त्याची सगळी रूप डोळ्यासमोर तरळून गेली. त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला होता त्यांचा. विचारातच त्या जिना चढून वरती खुशीच्या रूमसमोर आल्या.
मनातल्या मनात शब्दांची जुळवाजुळव करत काही क्षण त्या दरवाजाच्या बाहेरच रेंगाळल्या. पिंकी आवाज देत त्या दरवाजा उघडून आत आल्या. समोर बेडवर खुशी शांत शून्यात नजर लावून बसली होती. निस्तेज चेहरा, ओलसर डोळे, गालावर अश्रूंचे सुकलेले तशीच बसून होती. मीरा आणि आजूबाजूला सगळ्या मैत्रिणी तिला बिलगून बसल्या होत्या. आईला आलेले बघून मीरा लगेच उठून बस. काय झालं आई? खुशीकडे एकटक पाहणाऱ्या आईला आवाज देत मीराने विचारलं. तसं त्यांनी खुशीवरची नजर हटवली. मीरा, तुम्ही सगळ्या जरा बाहेर जा, मला खुशीसोबत थोडं बोलायचंय. वीणाताई सगळ्यांना पाहत म्हणाल्या. एक एक करत सगळ्या उठून बाहेर गेल्या. तसं वीणाताईंनी दाराला कडी घातली आणि खुशीसमोर येऊन बसल्या. खुशी अजूनही शून्यात पाहत स्वतःच्या विचारात हरवली होती. वीणाताईंनी तिला एक नजर पाहिली आणि दीर्घ श्वास घेत बोलायला सुरुवात केली. खुशी, कसला विचार करतेस ग एवढा? वीणाताईंनी तिचा हात हातात घेत प्रेमानं विचारलं. तशी ती भानावर आली. आई, काय ग, काय झालंय सगळं? माझ्यामुळे आज बाबांना किती काही सहन करावं लागलं. किती त्रास झाला असेल त्यांना. माझ्यामुळे त्यांना आज काही झालं असतं तर काय केलं असतं ग मी? कशी जगले असते? आयुष्यात पहिल्यांदा त्यांना माझ्यामुळे मान खाली घालावी लागली, ते पण त्या लालची प्रधान लोकांपुढे. माझी चूक आहे सगळी. मी स्पष्ट नकार द्यायला हवा होता. आपल्या निर्णयावर ठाम राहायला हवं होतं मी. ते लोक एकावर एक फरमाईश करत राहिले आणि बाबा माझ्यासाठी सगळं हो ला हो करत गेले. एवढं करून पण काय झालं? विश्वास तर सोडा, साधी माणुसकीही नाही दाखवली त्या लोकांनी. माझी चूक आहे सगळी, मी जबाबदार आहे या सगळ्याला. खुशी आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडतच स्वतःला दोष देत होती. नाही ग, तुझी काही चूक नाही पिंकी. हे तर त्या नराधमाचं काम आहे. आधी तुझ्या बाबांच्या जीवावर उठला, आता माझ्या पोरीच्या. तळतळाट आहे माझा, कधी कधी सुखी नाही व्हायचा बघतो मी तर म्हणेन. बोलता बोलता अचानक वीणाताई थांबल्या. खुशीकडे पाहू लागल्या आणि खुशीकडे पाहू लागल्या. रागात त्या नको ते बोलून गेल्या होत्या. कोणाबद्दल बोलते आई तू? कुणी केलं हे? आणि कोण उठायला बाबा आणि कोण उठलंय बाबांच्या जीवावर? काय झालंय नक्की? खुशी संशयाने आईकडे पाहू लागली. तशा वीणाताई नजर चोरत इकडे तिकडे पाहू लागल्या. आई, काय विचारते मी? काय झालंय मला? काय झालंय मला खरं खरं सांग. खुशीने थोड्या मोठ्या आवाजात पुन्हा विचारलं.
सांगते सगळं सांगते, पण आधी मला वचन दे. सांगून झाल्यावर मी सांगितलेलं सगळं ऐकशील? वीणाताई तिच्यासमोर हात करत म्हणाल्या. खुशीने पण बाबांच्या काळजीने लगेच आईच्या हातावर हात ठेवत वचन दिलं. आता खाली दादासाहेब आणि आम्ही त्यांच्यातील सगळे बोलणे एक एक करून खुशीच्या कानावर घातलं. वीणाताई जसं सांगत होत्या तसे तसे खुशीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. चेहऱ्यावर कधी राग, कधी चिंता तर कधी डोळ्यात पाणी तरळत होतं. शेवटी जेव्हा वीणाताईंनी लग्नाविषयी सांगितलं तेव्हा तर सगळ्यात मोठा धक्का बसल्यासारखा झाला. आई, अगं हा काय भातकुलीचा खेळ आहे का? हा बाहुला नाही आवडला तर दुसऱ्याबरोबर खेळ मांडला इतकं सोपं आहे का गं सगळं? अगं लग्न मोडून काही तास झालेत फक्त आणि तू लगेच दुसरं लग्न? अगं कसं शक्य आहे हे? मला नाही जमणार. आणि मला आणि मला ना आता लग्न या भानगडीतच पडायचं नाहीये. तू स्पष्ट नकार करून टाक. खुशी, मला कळतंय गं तुला काय म्हणायचं. तुझं चिडणं पण स्वाभाविकच आहे, पण काय हरकत आहे एकदा विचार करायला? सगळं काही उत्तम आहे. तुझ्या बाबांना पण सगळं मान्य आहे. एकदा शांत डोक्याने विचार कर ना माझ्यासाठी. वीणाताई शांतपणे तिच्या डोक्यावर हात फिरवून बोलत होत्या. तेच करते आई, शांत राहून विचार करायचा प्रयत्न करते. पण इतकं काही काही घडून गेलंय ना की डोकं बंद पडायची वेळ आलीय आता. सारखं असं वाटत राहतं, लोक इतकं खोटं कसं बोलू शकतात? खुशी संतापून बोलत होती. म्हणून म्हणते खुशी, एकदा विचार करायला काय हरकत आहे? खूप चांगले लोक आहेत गं. मुलगाही अगदी गुणी आहे. अगं ज्याला समजून उमजून पारखून घेऊन होकार दिला तो असा निघाला. मग एकदा माझ्यावर विश्वास ठेवून बघ ना. एका आईची नजर कधी धोका देणार नाही. खूप सुखात राहशील तू त्याच्याबरोबर, मला खात्री आहे. आई, अगं कसं सांगू तुला, मला नाही जमणार गं पुन्हा सगळं. अगं माझ्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्याची उगीच फरफाट कशाला? आणि कुणी माझ्यावर दया दाखवून माझं आयुष्य सावरावं इतकी मी कमजोर नाही. मी स्वतः समर्थ आहे सगळं सावरायला. बाबांनी तेवढं मजबूत नक्कीच बनवलंय आम्हाला. हो गं, बरोबर म्हणाली तू. तुमच्या पंखाला तेवढं बळ नक्कीच भरलंय तुमच्या बाबांनी. तुम्ही काय गं उंच भरारी घ्याल आणि उडून जाल. लोक तरी उद्या तुमचं लग्न जमवताना हा लागलेला डाग मध्ये आणणारच. त्यावरून आम्हालाही बोलणार. अजून मीराचं भविष्य घडायचं आहे गं.
अगं पदरात दोन दोन मुली आहेत, त्याची खंत मुळीच नाही आम्हाला. पण प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन जगायचं, लढायचं आता आमचं वयही नाही आणि एवढी उर्मी पण नाही ग अंगी. तुझे बाबा हे कधीच बोलून दाखवणार नाही, पण हा निर्दयी समाज तुझ्या बाबांना टोचून टोचून खाईल ग. कोलमडून जातील ग ते. आत्ताच एका संकटातून वाचलेत, पुन्हा त्यांना असा नाही पाहणार माझ्याने. फक्त माफ कर ग या आईला, तुला असा हट्टाला पकडून लग्न करायला भाग पाडते, पण एवढं दान टाक ग माझ्या पदरात. नाही नको म्हणू खुशी. वीणाताई तिच्यासमोर पदर पसरून रडत बोलत होत्या. आई नको ग नको, असं नको बोलू. काही नाही होणार त्यांना, मी आहे ना. ठीक आहे, माझ्या होकाराने तुम्ही दोघं खुश होणार असाल तर तयार आहे मी या लग्नाला. खुशी आईला मिठी मारून रडत म्हणाली. दोघीही एकमेकींच्या मिठीत आपापलं दुःख हलकं करत होत्या. खुशी, रागावलीस का ग आईवर? पण सगळं काही अशा परिस्थितीत घडतंय की काही सुचायचं मार्ग नाही. अशा वेळी तुझी आजी काय म्हणायची आठवतंय? जे काही होते ते चांगल्यासाठीच. वाईटातून नेहमी चांगलंच घडत असतं. तू बघ, काहीतरी चांगलं योजलं असेल नशिबाने तुझ्यासाठी. मला माहितीये तुझं काही सगळं काही छानच होणार आहे. चल आता डोळे पुस, खूप रडून झालं, आता बस, शांत हो. आणि मी काय सांगते ते नीट ऐक. आपल्यात जे काही बोलणं झालंय ते सध्या तरी तुझ्या बाबांच्या कानावर घालू नको. वेळ आली की मी सांगेन सगळं. त्यांना आधीच खूप अपराधी असल्यासारखं वाटतंय, त्यामुळे ते आज तुझ्याशी बोलायला पण नाही आले. आणि अजून हे सगळं त्यांना समजलं तर अजून नाराज होतील. हो आई, नाही सांगणार काही. खुशी आपले डोळे पुसत म्हणाली. चेहऱ्यावर थंड पाणी घे, बरं वाटेल. मी खाली जाऊन तुझ्या बाबांना हे सांगून येते. केव्हापासून चिंता करत बसले असतील. आणि हो, तुझ्या मैत्रिणींना पाठवते, आवरून घे. वीणाताई तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत उठल्या. दाराच्या दिशेने निघाल्या तसं खुशीने आवाज दिला, आई सगळं खरंच ठीक होईल ना? वीणाताईंनी हसतच होकारार्थी मान हलवली आणि कडी उघडून बाहेर गेल्या. खुशी मात्र पुन्हा विचारात हरवली. दादा, विलासराव, करण सगळे स्टेजसमोर खुर्चीत बसून आपापल्या विचारात हरवले होते. बाकीचे पाहुणे मंडळी तर काही न कळून फक्त बसून अंदाज बांधत होते. समोर जिन्यावरून वीणाताई उतरताना पाहून विलासराव थडकन खुर्चीतून उठून उभे राहिले. दादा आणि करण त्यांना पाहू त्यांना पाहू लागले. वीणाताईच्या चेहऱ्यावर एक समाधानी हसू घेऊन त्यांच्याजवळ आल्या.
काय झालंय वीणा? खुशी ठीक आहे ना? काय म्हणाली ती? चिडली का गं माझ्यावर? तिला नीट समजावून सांगितली ना? तिला हवं असेल तरच आपण पुढे जाणार आहोत. तू सांगितलं ना सगळं नीट? अगं बोल ना, काय झालंय? विलासराव जणू धीर नसल्यासारखे एकावर एक प्रश्नांची बरसात लावल्यासारखे बोलत होते. अहो हो हो सांगतो. तुम्ही शांत राहाल तर बोलेन ना मी. वीणाताई त्यांचा हात हातात घेत म्हणाल्या. इकडे मैत्रिणी आत आल्या. काय बोलतेस काय खुशी? अगं असं कसं लगेच होकार दिला तू? वर्षा चिडून म्हणाली. खुशीने आत्ताच सगळ्या मैत्रिणींना तिच्या लग्नाबद्दल सांगितलं. तशा सगळ्या एक एक शंका कुशंका तिला विचारू लागल्या होत्या. नाव काय त्याचं? माहीत नाही. काय करतोय? माहीत नाही. कुठे राहतो? माहीत नाही. अगं मग माहीत काय आहे तुला? उगीच आगीच्या फटक्यातून पडायला नको हा खुशी. सायली तिच्या बाजूला बसत म्हणाली. आई बाबा माझ्या या निर्णयामुळे खुश होणार असतील तर माझी आहे तयारी या लग्नासाठी. असंही पुढे मागे कधी ना कधी हे होणारच आहे ना, मग ते आज होतंय इतकंच. खुशी निर्विकारपणे बोलत होती. अगं आयुष्य तुला काढायचं आहे, तू आनंदी असणे जास्त गरजेचं आहे. काका काकूंना आपण समजू ना, पण मनाविरुद्ध काही नको करूस, त्याने कुणीच सुखी होणार नाही. सायली तिला समजवत होती. पण जणू आज खुशीला कोणाचे शब्द ऐकू येत नव्हते. डोळ्यांसमोर फक्त पदर पसरून रडत असलेली तिची आई दिसत होती. जर आई बाबा यामुळे खुश होणार असतील तर माझी काहीच हरकत नाही आणि माझा निर्णय झालाय, मी तो बदलणार नाही. त्यामुळे तुम्ही कुणीही मला समजावू नका. खुशी पुन्हा एकदा सगळ्यांना पाहून ठामपणे म्हणाली. ठीक आहे, तुला झोपेचे सोंग घ्यायचे आहे तर त्याला कोण काय करणार? शेवटी तुला जे वाटतं तेच तू करणार. सायली नाराज होऊन चेहरा फिरवून म्हणाली. तुम्ही सगळ्या शांत राहता का जरा? रिया एकाकी सगळ्यांना बरसत म्हणाली. अगं अशा वेळी तिला आपल्या सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही काय घेऊन बसलात? थिंक पॉझिटिव्ह ना. यातून काही वाईट होईल हे आधीच का यातून काही वाईट होईल हे आधीच का ठरवता? एवढं सगळं घडल्यानंतर देखील तो मुलगा लग्नाला तयार आहे याचाच अर्थ तो पॉझिटिव्ह विचारचा आहे. यावरून समजतो तो एका स्त्रीचा आदर करणाराही आहे. ही चांगली बाजू नाही का दिसली तुम्हाला? मान्य आहे, लग्न करण्यासाठी अजून खूप गोष्टी जुळा जुळाव्या लागतात, पण त्या पण त्याहीपेक्षा माणूस कसा आहे हे जास्त महत्त्वाचं नाही का? आणि आपणही मगाचपासून त्यांना पाहतोय ना, उगीच दिखावा करायचा म्हणून ते काही करतायत.
उगीच दिखावा करायचा म्हणून ते काही करताय असा कुठेच वाट वाटलं का? नाही ना? उलट काकांची किती काळजी घेतली त्यांनी. खाली आपण सगळे होतोच ना तिथे. मग ते पहा ना. रिया बोलत होती तशा सगळ्या विचार करू लागल्या. खुशी पण थोडी स्थिरावली. उगीच खूप काही चुकीचं पाऊल आपण उचललेलं नाही याचा कुठेतरी समाधान मनात वाटून गेलं. पण तरी मनात असंख्य असे अनुत्तरित प्रश्न होतेच. काय सांगते काय वीणा? खरं बोलतेस ना? म्हणजे पिंकी खरंच मनापासून तयार आहे ना या लग्नाला? तू काही दबाव तर नाही ना टाकला तिच्यावर? हे बघ वीणा, जर मला समजलं की तू तिला जबरदस्ती. अहो मी कशाला असं काही करू? मी कोणताही दबाव नाही टाकला तिच्यावर. सगळं स्पष्ट आणि नीट आणि खरं सांगितलं तिला. तुम्हाला जर माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः जाऊन खात्री करून घ्या. वीणाताईंनी खुशीचा निर्णय सगळ्यांना ऐकवला तसा विलासरावांना आनंद तर झालाच, पण कुठेतरी शंका वाटत होती. पण त्यांना माहीत होतं खुशी चुकीचं काही करणार नाही. वहिनी, खूप चांगली बातमी दिलीत तुम्ही. आता हे आता वेळ दडवू नका, घ्या लगबग करून. दादासाहेब खुर्चीतून उठतच म्हणाले. शिंदे, शिंदे. दादा त्यांच्या पीएना आवाज देत त्यांच्याकडे निघाले. वीणाताईंनी सांगितलेलं सगळं ऐकताच एवढा वेळ असून एवढा वेळ बसून असलेल्या पाहुणे मंडळींना पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. सगळे आनंदी होऊन गडबडीत उठले आणि तयारी करण्यासाठी निघाले. करण मात्र तसाच खुर्चीत बसून होता. मनाची धाकधूक खूप वाढली होती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, नीखित मराठी कथा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि मग समोरची बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. पुढचे भाग आहेत ते तुम्हाला रोज मिळून जातील. धन्यवाद मंडळी.